रामकृष्ण हरी मंडळी, तर सगळ्यांना जय शिवराय. तर आपल्या Manohar Gunjal या यूट्यूब चॅनलमध्ये सरचे स्वागत. तर आता आपल्या टमाट्याचा प्लॉटचा असा विषय, टोमॅटोचा प्लॉट आता मस्त झाला आहे, पण आहे ना त्याला एक प्रॉब्लेम झाला आहे की ती झाड आहे ना सुकायला लागली. हे बघू शकता, हे अशा प्रमाणात सुकायला लागली, असा शेंडा बेंडा सुकून जाते. तर ह्या गवताला काहीच प्रॉब्लेम नाही, पण जे टमाट्याचं झाड आहे ना आपलं, ते पूर्णपणे बघू शकता हे सुकलं आहे, बघू शकता. पण त्याला आता पाणी पण आहे, मग त्याच्यासाठी आपण एक पर्याय केला, एक औषध आणलं आहे इलिट म्हणून. तर हे इलिट औषध लास्ट पर्याय त्याचा. तर बघू शकताय आता हे इलिट सोडून पाहू, जर झाले तर ठीक आहे, नाही तर काय आता शेतकऱ्याला सगळं सहनच करावं लागत. तर मोटर चालू होत नव्हती, चालू करून आलो इतक्यात. इथं नळी लिकेज झाली वाटतं, लई पाणी जातं इथं. हे बघू शकता इथं लिकेज वाटतं, हे बांधून टाकावं लागेल. काय होते हे तर उगत डबल त्याच्यात. वरती काकडीचा प्लॉट आहे आता, ते संपलंच आहे आता. हे टमाटे आपले, हे गावठी सफरचंद, लय बाजार आहे आता त्याला गावठी सफरचंदला. या बी 700-800 रुपये कॅरेट जाते. तर आपले बांधाय आले आता, बांधायचंच काम करायचं, पण मग ते सुकायला लागले नाही का, त्यामुळे त्याला आता औषध आणले. इकडे हे छोट्या छोट्या मिरच्या आहे लावलेल्या, आता हे ती पडत टाकून सोडू द्यायचं आहे आपल्याला त्याला. तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रांना आपल्या चॅनलचे लिंक शेअर करा.